नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer आपल्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. तर ते म्हणजे 65 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजच जमा होणार कापूस सोयाबीन अनुदान. तर हे कोण बोललं? तर कृषी मंत्री धनंजय मुंडे. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप हंगामातील अनुदान अद्याप मिळालेले नाही. राज्य सरकारकडून तारीख पे तारीखचा खेळ सुरूच आहे. तर रविवारी कापूस आणि सोयाबीनचे अनुदान दिले जाईल असाही दावा कृषी विभागाने केला होता. पण आता सोमवारी कापूस आणि सोयाबीनचे अनुदान दिले जाईल अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. तसेच मुंडे यांनी सोमवारीच कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना 10,000 दिले जातील असेही म्हटले आहे. तर याचा फायदा सुमारे 65 लाख कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना होईल असा दावाही मुंडे यांनी केला आहे. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून रविवारी 2020 ते 2021 आणि 2022 सालातील कृषी पुरस्कारांचे वाटप करण्यात आले. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी आणि अधिकाऱ्यांचा सत्कार व पुरस्कार देऊन CP Radhakrishnan यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री दादा भुसे, मंत्री दीपक केसरकरांसह कृषी विभागाचे अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. यावेळी मुंडे यांनी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानावरून भाष्य केले. यावेळी मुंडे यांनी राज्यातील सुमारे 96 लाख कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपैकी 68 लाख शेतकऱ्यांनी आधार लिंक केले आहे. या 68 लाख शेतकऱ्यांनाच अनुदान मंजूर केले जाईल. प्रति हेक्टरी 5,000 2 हेक्टरच्या मर्यादेत जास्तीत जास्त 10,000 रुपये अनुदान मंजूर करण्यात येईल. राज्यातील 65 लाख शेतकऱ्यांमध्ये 2,500 कोटींचे वितरण सोमवारी केले जाणार असल्याचेही मुंडे यांनी सांगितले आहे. यावेळी मुंडे म्हणाले, शेतकऱ्यांच्या आनंदात आपला आनंद असून <clears throat> आपण मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानतो, कारण त्यांनी कमी वयात आपल्याला कृषी मंत्रालयाची जबाबदारी दिली. यामुळेच आज शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आखता आल्या. तर शेतकऱ्यांच्या कष्टामुळेच आपले राज्य देशात चांगले कृषी राज्य बनल्याची प्रतिक्रिया मुंडे यांनी व्यक्त केली आहे.
दरम्यान याच कार्यक्रमात राज्यपालांनी कमी वेळ दिल्यावरून शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला होता, तर गोंधळ वाढल्याने कार्यक्रम काही काळ थांबवण्यात आला होता. पण राज्यपाल राधाकृष्णन यांनी आपण सर्वांनाच पुरस्कार देऊ असे आश्वासन दिल्यानंतर आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांची समजूत काढल्यानंतर कार्यक्रम सुरू झाला. हा कार्यक्रम मुंबई येथील National Sports Club of India Dome Worli येथे आयोजित करण्यात आला होता. शेतकरी मित्रांनो, ही आपल्यासाठी एक आनंदाची बातमी होती आणि काही लोकांचे फॉर्म राहिले वगैरे असतील किंवा कोणाचे काही मध्येच काही 2-3 डॉक्युमेंटमुळे काही हुकले असेल तर त्यांनी परत एकदा जाऊन विचारपूस करा, काही तारीख वगैरे वाढली का नसेल तर आता आज ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ज्यांच्या काही कारणास्तव राहिले असतील तर त्यांनी काही टेन्शन घेऊ नका. परत काहीतरी एखादं ऑप्शन निघालं किंवा CSC सेंटरवर जाऊन विचारपूस करा, कशा पद्धतीने आम्हाला ते पैसे काढता येतील किंवा पैसे भेटतील याची संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे येतील. जर काही कारणास्तव काही तांत्रिक अडचणीमुळे तुमचे फॉर्म भरायचे राहिले असतील तर लक्ष राहू द्या की पुढचा कधी येणार किंवा तारखेमध्ये काही बदल होतो का, किंवा ज्यांना नाही भेटले त्यांच्यासाठी काय ऑप्शन आहे हे CSC सेंटरवर जाऊन विचारा, म्हणजे ते तुम्हाला सविस्तर माहिती देतील. काही लोकांनी फॉर्म भरून पण त्यांचे आलेले नसतील, त्यांनीसुद्धा तिथे जाऊन तक्रार करा किंवा विचारा, मग ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील कशामुळे आले कशामुळे नाही आले. चला तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.